महादेव मंदिरातील अनुचित प्रकाराविरोधात सकल हिंदू समाजाचा निषेध मोर्चा, शहर कडकडीत बंद. चांदवड प्रतिनिधी सोमनाथ जाधव. चांदवड येथील नागेश्वर महादेव मंदिर परिसरात घडलेल्या अनुचित प्रकाराच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर चांदवड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला. प्रजासत्ताक दिनी रात्री मंदिराच्या उपासनास्थळी धार्मिक भावना दुखावणारे कृत्य झाल्याने शहरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात दोघा आरोपींना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने महादेव मंदिरात दुग्धाभिषेक करून मंदिर परिसर शुद्धीकरण करण्यात आले. त्यानंतर निषेध मोर्चा काढत पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले. दोषींवर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून सध्या शहरात शांतता आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना संयम राखण्याचे आवाहन केले आहे.
काल रात्री आपल्या शहरामध्ये जो अपप्रकार घडलेला आहे, आपल्या मंदिरामध्ये, शहरातील एका प्रतिष्ठित जागी असणाऱ्या मंदिरामध्ये समाजकंटकांनी अतिशय निंदनीय अशी कृती केलेली आहे आणि ह्याच्या निषेधार्थ आज चांदवडवासियांनी भव्य दिव्य असा मोर्चा काढला आहे. दिवसभर आज कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. प्रशासन आणि समाज बांधव सगळे या कार्यामध्ये सहभागी आहेत, सहकार्य करतायत. समस्त मातृशक्ती आज रणरागिणी होऊन उभी आहे, कारण संकट अगदी दाराशी येऊन उभी राहिली आहे. तर याच्या निषेधार्थ आम्ही सगळे एकजुटीने एकत्रित आहोत आणि या सगळ्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. प्रशासनाने कायद्याच्या नियमांमध्ये बसेल त्याप्रमाणे जो समोरचा आरोपी आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा करावी आणि आम्ही आज न्यायासाठी सगळ्या रणरागिणी होऊन मातृशक्ती सुद्धा इथे उभे आहोत. तर आमच्या विनंतीला मान देऊन सरकार, प्रशासन सगळे आमच्यासोबत उभे असतील अशी आशा करते.
चांदवड शहरामध्ये जो प्रकार काही झालेला आहे, एकदम निंदनीय प्रकार झालेला आहे. याच्या आपल्या सगळ्या संघटनेने चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आपण त्या आरोपींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये स्वाधीन केलेले आहे. पोलीस प्रशासन योग्य ते कारवाई घेते. फक्त प्रशासनाला आपल्या मार्फत एकच विनंती आहे, ह्या दोघा व्यक्तींनी किंवा यांचा अजून कोणी सांगणारा म्होरक्या यांनी आधी पण असा काही प्रकार आपल्या मंदिरांमध्ये केलाय का नाही याची शहानिशा प्रशासनामार्फत झाली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढी आपल्या मार्फत मी प्रशासनाला विनंती करतो.
आज चांदवड शहरामध्ये जो भव्य मोर्चा निघालेला आहे, काल रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी ज्या नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी मंदिराची जी विटंबना केलेली आहे, महादेव मंदिराची, त्या विटंबनेच्या निषेधार्थ चांदवडच्या समस्त सकल हिंदू समाजाने कडकडीत बंद आज पाळलेला आहे. त्या संदर्भात मोठा आणि भव्य असा मोर्चा काढून समाजाने मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे आणि दुग्धाभिषेक करून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी प्रवृत्ती ठेचून काढण्याचं हिंदू समाजाला नवीन नाही. यापुढे असं कधी घडलं तर हिंदू समाज याला सोडणार नाही.